shree Swami Samarth. काळ्या जादूवरील 50 प्रभावी असे उपाय सांगणार आहे. त्यापैकी कालभैरव अष्टकम. काळ्या जादूचा प्रभाव नष्ट करण्यासाठी भगवान कालभैरवाची उपासना करणे अत्यंत प्रभावी मानली जाते. ओम भ्रम भैरवाय नमः या मंत्राचा जप केल्याने किंवा हा मंत्र घरात लावून ठेवल्याने कोणतीही तांत्रिक शक्ती टिकत नाही. हनुमान चालिसा. हनुमान चालिसा हनुमानजींना संकटनाशक मानले जाते. रोज सकाळी आणि संध्याकाळी हनुमान चालिसा किंवा बजरंग बाण वाचल्याने भीती, बाधा आणि नकारात्मक जे काही गोष्ट असेल नकारात्मकता दूर होते. पिवळी मोहरी. वास्तुशास्त्रामध्ये पिवळी मोहरी अत्यंत पवित्र मानली जाते. संध्याकाळच्या वेळी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात थोडी पिवळी मोहरी टाकावी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती झाडून घराबाहेर टाकावी, म्हणजेच नकारात्मकता दूर निघून जाते. नजर उतरवणे, दृष्ट काढणे. पिठाचा दिवा, मीठ, मोहरी किंवा लाल मिरच्या घेऊन 3 वेळा बाधित झालेल्या व्यक्तीवरून वरून खाली उतरवून ती अग्नीमध्ये जाळावी. यानेही प्रभावाने आपल्याला उपाय हा छान आहे. महामृत्युंजय मंत्र. भगवान शिव हे सर्व शक्तीचे स्वामी आहेत. रोज 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अकाल मृत्यूची भीती आणि कोणतीही बाधा झाली असेल तरी नष्ट होते. तुरटीचा वापर. झोपताना उशाशी तुरटीचा एक तुकडा ठेवून सकाळी कोणालाही न सांगता तो तुकडा घराबाहेर नेऊन जाळून टाका. असे मानले जाते की तुरटी नकारात्मक स्वप्ने आणि विचार शोषून घेते. जटा असलेला नारळ. नारळ घेऊन तो बाधित व्यक्तीच्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 21 वेळा उतरवा आणि त्यानंतर तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन ठेवा. रामरक्षा स्तोत्र. घराभोवती आध्यात्मिक संरक्षण कवच तयार करण्यासाठी दररोज रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. शंखनाद. घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी शंख वाजवावा. शंखाच्या ध्वनी लहरी जिथपर्यंत जातात तिथपर्यंतची नकारात्मक ऊर्जा आणि सूक्ष्म जंतू नष्ट होतात. म्हणजेच कुलदैवतेचे स्मरण. आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवताचा नामजप रोज किमान 108 वेळा करावा. यामुळे कुलदेवी आपल्याला काळ्या जादूच्या बंधनातून बाहेर काढून आपले रक्षण करते.
तर उंबरठ्याची पूजा. घराचा मुख्य उंबरठा रोज स्वच्छ धुवून त्यावर हळद कुंकू लावावे. उंबरठ्यावर संध्याकाळी म्हणजेच त्याच्या साईडला दिवा लावल्याने बाहेरची नकारात्मक शक्ती बाधा घरात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळं आवर्जून घराच्या बाहेर एक दिवा लावावा संध्याकाळी. गोमूत्र शिंपडणे. घरातील काळी जादू घालवण्यासाठी संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रात शुद्धीकरण करण्याची शक्ती असते. दत्तगुरूंचा जप म्हणजे नकारात्मक शक्ती आणि पितृदोषासाठी श्री गुरुदेव दत्त हा जप रामबाण मानला जातो. दिवसातून किमान एक माळ म्हणजेच 108 वेळा हा जप करावा. कापूर आणि लवंग. रोज संध्याकाळी तुम्ही भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. म्हणजे कोरफड. घराच्या मुख्य दरवाजावर कोरफडीचे रोप लटकवावे. जसे कोरफड वाढत जाईल तसतशी घरातील नकारात्मकता ओसरते असे मानले जाते. आघाडा. रविपुष्य नक्षत्राच्या दिवशी आघाड्याचे मूळ काढून आणा. ते स्वच्छ धुवून पूजा करून एका तावीजात भरून गळ्यात किंवा दंडावर बांधा. हे मूळ बाहेरील शक्तीपासून तुमचे ढाल बनून रक्षण करेल. कोहळा. उपाय 1. शनिवारी हा मंगळवारी किंवा अमावस्येच्या दिवशी कोहळा स्वच्छ धुवून हळद कुंकू लावा आणि काळ्या दोरीने कोहळा बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी मध्यभागी बाहेरच्या बाजूने लटकवा. येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीची वाईट नजर किंवा काळी जादू असेल तर कोहळा स्वतःमध्ये शोषून घेतो. जेव्हा हा कोहळा सडतो किंवा खराब होतो तेव्हा समजावे की त्याने ती नकारात्मकता शोषली आहे. मग तो बदलून नवीन लावावा. कोहळा. उपाय 2. जर एखाद्या व्यक्तीवर काळ्या जादूचा प्रभाव जाणवत असेल मग शनिवारी रात्री किंवा अमावस्येच्या दिवशी एक कोहळा घेऊन तो बाधित व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा आणि विरुद्ध दिशेने 3 वेळा उतरवावा. उतरवल्यानंतर त्या कोहळ्याचे 2 समान भाग करावेत. त्यावर थोडे हळदी कुंकू टाकावे आणि ते 2 भाग एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा 4 रस्ते एकत्र येतात अशा चौकात टाका.
मोरपंख. घराच्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये मोरपंख ठेवल्याने दृष्ट लागत नाही आणि घरातील वास्तुदोष कमी होतात. लिंबू आणि सुयांचा उपाय. 4 लिंबू घेऊन ते घराच्या 4 कोपऱ्यात ठेवावेत आणि दुसऱ्या दिवशी ते निर्जन स्थळी टाकून द्यावेत. लिंबू फिरवणे. शनिवारी एका लिंबावर 4 लवंगा टोचून ते बाधित व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवावे. उतार करून आणि 4 रस्ते एकत्र येतात तिथे किंवा निर्जन स्थळी टाकून द्यावे. परतताना मागे वळून पाहू नये. धूप गुग्गुळघुनी म्हणजे कडुनिंबाचा पाला, सुकी मिरची, मीठ आणि लोबान हे सर्व साहित्य निखाऱ्यावर टाकून त्याची धुरी संपूर्ण घरात आणि बाधित व्यक्तीला द्यावी. त्यांच्या तीव्र वासामुळे नकारात्मक लहरी बाहेर निघून जातात. दानधर्म. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद किंवा लोखंडी वस्तूचे दान केल्याने शनी आणि राहूचे अशुभ प्रभाव कमी होतात, जे काळ्या जादूसाठी कारणीभूत मानले जातात. काळा धागा. काळा धागा हा अभिमंत्रित केलेला काळा धागा उजव्या हातात किंवा गळ्यात बांधल्याने दृष्ट लागत नाही. गायीची सेवा. काळ्या गायीला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने अनेक अदृश्य बाधांपासून मुक्ती मिळते. तर रुद्राक्ष धारण करणे. भगवान शिवाचा आशीर्वाद असलेल्या खऱ्या रुद्राक्षाची माळ किंवा मणी धारण केल्याने संरक्षणात्मक कवच मिळते. तर मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा. मातीच्या एका दिव्यात मोहरीचे तेल आणि त्यात 4 वाती आणि 4 दिशांना तोंड करून लावा. त्यात 2 लवंगा आणि थोडे काळे तीळ टाका. शनिवारी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा घराच्या मधोमध हा दिवा लावावा. यामुळे वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. कडुलिंबाच्या पाल्याचा तोरण. सण उत्सवाच्या दिवशी किंवा पौर्णिमेला मुख्य दरवाजाला कडुलिंब आणि आंब्याच्या पानांचे तोरण लावा. कडुलिंबामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा किंवा जंतू रोखण्याची नैसर्गिक शक्ती असते.
अघोर मंत्र. जर बाधा खूप तीव्र वाटत असेल तर भगवान शिवाच्या अघोर मंत्राचे श्रवण करावे किंवा नामस्मरण करावे. तांब्याचे कडे हातात घातले किंवा तांब्याचे कडे घातल्याने शरीरातील विद्युत चुंबकीय लहरी संतुलित राहतात आणि काळी बाधा रोखली जाते. पिंपळाच्या पान म्हणजेच पिंपळाची पानं, शनिवारी पिंपळाचे एक पान घरी आणा, त्यावर गंधाने श्रीराम लिहा आणि ते तुमच्या देवघरात ठेवा. पुढच्या शनिवारी ते पान बदलून जुने पान वाहत्या पाण्यात सोडा. यामुळे घरातील पितृदोष आणि बाहेरच्या बाधा शांत होतात. तसंच पुन्हा करायचं आहे. शिवाचे भस्म, शिवमंदिरातील भस्म, विभूती घेऊन या. रोज सकाळी आंघोळीनंतर ते भस्म आपल्या कपाळावर आणि कंठावर लावा. तसेच थोडे भस्म पाण्यात मिसळून ते पाणी संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे तामसी शक्ती नष्ट होतील. सूर्याला अर्घ्य देणे म्हणजेच रोज सकाळी तांब्याच्या तांब्यातून सूर्याला पाणी अर्पण करावे. सूर्याचा प्रकाश सर्व प्रकारचा अंधार आणि नकारात्मकता नष्ट करतो. ओम गुरु सूर्याय नमः. घराचे क्लीन चार मोठे खिळे घ्या. म्हणजे शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन ते खिळे हनुमानाची गदा किंवा पायाला स्पर्श करा. त्यानंतर घराच्या चार कोपऱ्यात जमिनीत किंवा भिंतीत हे खिळे ठोकून द्या. हे घर सर्व बाजूंनी सुरक्षित करते. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आपल्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. बेल आयकॉन तुम्ही क्लिक करा. कमेंटमध्ये shree Swami Samarth लिहायला विसरू नका. तुमची वाईट वेळ नक्कीच दूर होईल. आणि कापूर आरती, रोज देवाची आरती झाल्यानंतर कापूर जाळावा आणि तो कापूर संपूर्ण घरात फिरवावा. कापुराचा वास आणि अग्नी दोन्ही शुद्धीकरणाचे प्रतीक आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की घरात रोज संध्याकाळी कापूर लवंग जाळायचं. भीमसेनी कापूर जाळला तर अतिउत्तम. पिंपळाच्या झाडाची पूजा शनिवारी आणि पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून तिथे दिवा लावावा. यामुळे पितृदोष आणि बाधा शांत होतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याखाली चांदीची एक पातळ तार ठेवा किंवा जर तार ठेवणे शक्य नसेल तर चांदीची एक छोटी पट्टी उंबरठ्यावर लावावी. यामुळे बाहेरील कोणतीही बाधा, तीव्र नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही.
काचेच्या वाटीत मीठ किंवा काचेच्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्या घराच्या चार कोपऱ्यात ठेवा. दर आठवड्याला हे मीठ बदलून जुने मीठ पाण्यात विसर्जित करा. हे नकारात्मक लहरींना अडवून ठेवते. तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्त, ज्या घरात रोज महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्त वाचले जाते तेथे दारिद्र्य आणि नकारात्मक शक्ती टिकत नाहीत. घराची आर्थिक स्थिती आणि सुखशांती टिकवण्यासाठी हा उत्तम उपाय आहे. पक्ष्यांना दाणे टाकणे. 7 प्रकारची धान्य एकत्र करून तुम्ही सप्तधान्य पक्ष्यांना खाऊ घातल्याने ग्रहांचे दोष दूर होतात. किंवा नारळ आणि कापूर, एक सुका नारळ घ्या, त्यावर कापराच्या 7 वड्या ठेवा. बाधित व्यक्तीसमोर हा नारळ धरून कापूर पेटवा. कापूर जळून संपेपर्यंत त्या व्यक्तीने देवाचे नामस्मरण करावे. त्यानंतर तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करा किंवा लांब नेऊन टाका. काळी बाहुली, घराच्या मुख्य दरवाजावर काळी बाहुली लावल्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची लोकांची दृष्टी म्हणजे जी कुदृष्टी आहे ती घराला लागत नाही. आणि अन्नदान, गरजूंना किंवा ब्राह्मणांना अन्नाचे दान केल्याने वाईट कर्मांचा प्रभाव कमी होतो. आणि काळे उडदाचे उतारा, काळ्या उडदाचा उतारा 21 दाणे घ्या आणि ते मोहरीच्या तेलात भिजवा. शनिवारी रात्री हे दाणे बाधित व्यक्तीच्या डोक्यावरून 21 वेळा उतरवून घराबाहेर दक्षिण दिशेला टाकून द्या. गायत्री मंत्र. गायत्री मंत्राच्या उच्चाराने शरीरातील चक्रे जागृत होतात आणि मानवाच्या मानवाभोवती जे आहे संरक्षणात्मक असे एक वलय तयार होते. आणि रक्षाकवच तयार झाल्यानंतर लसूण, लसणाची साल किंवा सुक्या लाल मिरच्या आणि थोडे मीठ एका निखाऱ्यावर टाका. याचा धूर बाधित व्यक्तीला आणि इतर संपूर्ण घरात फिरवा. अंधाऱ्या जागा टाळा, म्हणजे अंधाऱ्या जागेमध्ये जायचं नाही. घरात कोणतेही कोपरे अंधारात ठेवू नका. जिथे जास्त काळ अंधार असतो तिथे नकारात्मक ऊर्जा लवकर साचते. किमान एक छोटा दिवा, झिरो बल्ब तिथे नेहमी चालू ठेवावा. मिठाच्या पाण्याचा वापर, लादी पुसताना पाण्यात खडे मीठ टाकावे. तसेच आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकल्याने शरीरावरील नकारात्मक प्रभाव कमी होतो. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पण मीठ आणि हळदसुद्धा टाकू शकता. गोमूत्र असेल तर गोमूत्रही टाकू शकता. अग्निहोत्र सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी अग्निहोत्र केल्याने घरातील वातावरण पूर्णपणे शुद्ध होते. यातील मंत्र आणि धूर काळ्या जादूंचा प्रभाव नष्ट करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली मानला जातो. अन्नपूर्णा देवीची उपासना. ज्या घरात स्वयंपाकघर स्वच्छ असते आणि अन्नाचा अपमान होत नाही तिथे नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा कमी पडतो. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा फोटो लावावा आणि अन्न शिजवताना नेहमी प्रसन्न राहावे. तर मित्रांनो, ही होती काळ्या जादूवरील काही प्रभावी उपाय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर केला तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्हाला आपले नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुम्ही एखादा उपाय करून पाहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. shree Swami Samarth.